नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, तूर बाजारभावासंबंधी एक मोठी अशी अपडेट आलेली असून राज्यातील तूर बाजारभावात घट येताना बघायला मिळालेली असून काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये आपल्याला घट बघायला मिळालेली आहे. तर काही ठिकाणचे स्थि बाजारभाव हे स्थिरही बघायला मिळालेले होते. तर कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली होती तीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार चारशे साठ, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे चाळीस. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. दोन क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणचे सहा हजार चारशे बावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे शहात्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे देवणी. पाच क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे सत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर. एकशे पंच्याण्णव क्विंटल तूर आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार पंच्याहत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर, तर सर्वसाधारण दरसुद्धा सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती गंगापूर. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अकोला. या ठिकाणी आवक आलेली होती एक हजार क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे चाळीस. या ठिकाणचे देखील मित्रांनो तूर बाजारभाव जवळपास दोनशे रुपयांनी घटलेले आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती. या ठिकाणी जबरदस्त आवक आलेली होती मित्रांनो तीन हजार क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे बेचाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे. चौदा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पाच रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली तूर लाल. आवक आलेली होती पस्तीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. या ठिकाणी देखील जबरदस्त पाचशे क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर बाजार समिती मलकापूर तूर लाल अकराशे क्विंटलची जबरदस्त आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गंगाखेड तूर लाल आवक आलेली होती मित्रांनो तीन क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार दोनशे पस्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे निलंगा एकोणवीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर तूर लाल आवक आलेली होती चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे. त्यानंतर उमरगा तूर लाल आवक आलेली होती मित्रांनो दोन क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे एक, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे एक. त्यानंतर बाजार समिती आहे पातूर आवक आलेली होती पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा, जिल्हा आहे बुलढाणा, आवक आलेली होती मित्रांनो तीनशे ऐंशी क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार नव्वद रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास. त्यानंतर बाबुळगाव तूर लाल आवक आलेली होती तीनशे वीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो सिंधी सेलू आवक आलेली होती या ठिकाणी एकशे पस्तीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार एकशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्व सा कमीत कमी दर या ठिकाणी सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर दुधनी तूर लाल आवक आलेली होती आठशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरेड, जिल्हा नागपूर तूर लोकल सहा क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती जालना तूर पांढरी आवक आलेली होती मित्रांनो तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे नव्वद रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आलेली होती पांढऱ्या तुरीची आठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे माजलगाव तूर पांढरी आवक एकशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे एक रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बीड तूर पांढरी चोवीस क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेवगाव तूर पांढरी, आवक आलेली होती बावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गेवराई तूर पांढरी, आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे एकतीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे देऊळगाव राजा तूर पांढरी तीन क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे पन्नास, तर सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो दोंडाईचा पाच क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अचलपूर, जिल्हा अमरावती, एकशे नव्वद क्विंटल लाल तुरीची आवक होती. कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे परळी वैजनाथ, जिल्हा बीड, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर पाच हजार सातशे नव्वद रुपये. त्यानंतर श्रीरामपूर आवक आलेली होती या ठिकाणी चार क्विंटल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर, आवक आलेली होती लाल तुरीची आठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ तूर लाल, आवक आलेली होती या ठिकाणी तीनशे सव्वीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंधरा, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे तीस. त्यानंतर परभणी जिल्हा आहे, परभणी जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आवक आलेली होती मित्रांनो तीस क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले या ठिकाणी सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा आहे वर्धा, आवक आलेली होती दोनशे माफ करा दोन दोन हजार सहाशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार दोनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर मित्रांनो सहा हजार नऊशे तीस रुपये. त्यानंतर अक्कलकोट पंधरा क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती, एक हजार क्विंटलची जबरदस्त लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर वाशिम अनसिंग तीनशे क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती, कमीत कमी दर निघालेला आहे मित्रांनो या ठिकाणी पाच हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो दिग्रस, जिल्हा यवतमाळ, चौऱ्याऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार तीनशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो मठ्ठा, लाल तुरीची चाळीस क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, राज्यातील सध्याचे तूर बाजारभाव जे आहेत ते पडलेले असून बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये दोनशे ते अडीचशे रुपयाची घट काल बघायला मिळालेली असून तर काही ठिकाणचे तूर बाजारभाव स्थिर देखील बघायला मिळालेले आहे.
तर मित्रांनो, आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातील तूर बाजारभाव असेल तर कृपया कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.